नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे भारत सेना यूट्यूब चॅनलमध्ये. माझं नाव भारत सेना, मी तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, या ठिकाणी मी तुम्हाला कर्जमाफी योजनेबद्दल सर्व माहिती सांगणार आहे. महात्मा फुले कर्जमाफी योजना, ठीक आहे. तर हे बघा, व्हिडिओ पूर्ण बघा, संपूर्ण माहिती मी या ठिकाणी सांगणार आहे. सरकारी योजनांसाठी आणि सरकारी स्कीमसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून एकही सरकारी स्कीम आणि एकही सरकारी योजना ही तुमच्यापासून जाणार नाही, तुमच्या हातून जाणार नाही, म्हणून सबस्क्राईब करा. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी सरकार तुमच्यासाठी एवढ्या योजना राबवते, एवढ्या स्कीम राबवते, परंतु तुम्हाला माहीत होत नाही. बऱ्याचशा अशा योजना असतात की सरकार तुमच्यासाठी राबवते, परंतु खुर्चीवर बसलेले जे आपल्या महाराष्ट्रात सर्वच नाही परंतु काही भ्रष्ट अधिकारी असतात, या ठिकाणी ते अधिकारी भ्रष्टाचार करतात. परंतु मित्रांनो, तुम्हाला जर कुठल्याही अधिकाऱ्याने किंवा शासकीय अधिकाऱ्याने पैशाची मागणी केली तर त्याची तात्काळ कंप्लेंट ही वरिष्ठ अधिकारीकडे करावी, त्याला पैसे देऊ नये किंवा त्याची एक स्टिंग ऑपरेशन म्हणून तुम्ही त्याचं शूटिंग किंवा रेकॉर्डिंग त्या ठिकाणी करू शकता, परंतु पैसे तुम्ही अजिबात या ठिकाणी त्या अधिकाऱ्याला द्यायचे नाही, ठीक आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी व्हिडिओ पूर्ण बघा. तुम्ही बघू शकता या ठिकाणी महात्मा फुले शेतकरी कर्जमाफी योजना या ठिकाणी होत असते. शेतकऱ्यांना आधार म्हणून, एक आर्थिक सहाय्य म्हणून अशा प्रकारची योजना तुम्हाला मिळत असते. मित्रांनो, सरकार अशा प्रकारची योजना तुमच्यासाठीच राबवते आणि माझ्यासारखे भारत सेनासारखे जे व्यक्ती असतात हे व्हिडिओच्या माध्यमातून सोशल मीडियाचा एक चांगला वापर करून, एक चांगला उपयोग करून अशा प्रकारच्या सरकारी योजना ह्या सर्वसामान्य माणसांपर्यंत, शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम या ठिकाणी करतात. मित्रांनो, तुम्ही यूट्यूबवर या ठिकाणी येता, यूट्यूबवर तुम्ही व्हिडिओज बघता, तुम्ही शॉर्ट्स बघता, बऱ्याचशा व्हिडिओमध्ये अश्लील चित्रीकरण व अशा रिकामचोट हिरोईन असताना दिसतात, परंतु तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलवरती या, माझे शॉर्ट बघा. माझ्या शॉर्टवरती मित्रांनो खूप महत्त्वाच्या योजना आणि सरकारी योजना मी सांगितलेल्या असतात, त्या योजनांचा लाभ घ्या. मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण माहिती सांगतो, अटी सांगतो, शर्ती सांगतो, सर्व माहिती सांगतो, ठीक आहे, ते बघा. आणि राहिली गोष्ट लोकांची, तर लोकं असे आहेत जो तो आपली पोळी शेकण्यामध्ये मग्न आहे, जो तो स्वतःचा फायदा आहे. आणि माझी एक गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा मित्रांनो, या जगात कोणी कोणाचं नसते. काय म्हटलं? या जगात कोणी कोणाचं नसते. आणि माझ्यासारखे जे असतात भारत सेना, जे लोकांना मदत करतात, यांना पण कोणी पुढे येऊ देत नाही, यांनासुद्धा दाबण्याचं काम या ठिकाणी होत असते मित्रांनो. तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढची माहिती ऐका महात्मा फुले शेतकरी कर्जमाफी योजनेबद्दल. तर यासाठी जे गरीब आणि मध्यमवर्गीय शेतकरी आहे, छोटे शेतकरी आहे, अरे शेतकरी याचा फायदा घेऊ शकतात. आणि याचा फायदा घेण्यासाठी तुम्हाला या ठिकाणी या ठिकाणी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जायचं आहे, संपूर्ण माहिती वाचायची आहे. व्हिडिओ बघल्याच्या नंतर, माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याच्या नंतर तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन या ठिकाणी माहिती वाचायची आहे आणि नंतर ग्राहक केंद्रावरती जाऊन फॉर्म भरून टाकायचा आहे कर्जमाफी योजनाचा. ठीक आहे, परंतु त्यासाठी तुम्हाला संपूर्ण माहितीचा आधार लागतो. तर संपूर्ण माहिती तुम्हाला माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समधून या ठिकाणी मिळून जाईल. परंतु मला एक गोष्ट शोकांतिका मित्रांनो, समाजामध्ये असे काही श्रीमंत शेतकरी असतात, त्यांच्याजवळ शंभर एकर, दोनशे एकर, पाचशे एकर, हजार एकर शेती असते. असे शेतकरी शे सरकारकडून करोडो रुपयाचे कर्ज घेतात आणि स्वतःच ते कर्ज माफ करून टाकतात. असो, आपल्याला वै दुसऱ्याबद्दल बोलण्याचा अधिकार नाही आहे. तर बघा शेतकरी, तुम्ही निश्चितच या योजनेचा लाभ घ्या. ठीक आहे, महात्मा फुले शेतकरी कर्जमाफी योजना या ठिकाणी आलेली आहे आणि या योजनेअंतर्गत नक्कीच तुमचं कर्ज या ठिकाणी माफ होईल. कशाच प्रकारची काळजी करू नका. आणि तुम्हाला कुठलीही अडचण आली तर मला तुम्ही कमेंट करा, मी कमेंटच्या माध्यमातून तुमच्या प्रश्नाचं उत्तर द्यायचं काम या ठिकाणी करीन. आणि त्याचबरोबर रमीसारखे भंगार गेम हे टी व्हीवर ॲडव्हर्टाईज करत आहे, यांच्या नादी लागू नका. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत या ठिकाणी शेअर झालाच पाहिजे. कारण तुम्हाला जरी असं वाटत असलं की या व्हिडिओमध्ये मी बकवास केलेली आहे, या व्हिडिओमध्ये अवांतर जास्त बोललेलो आहे, तरी या व्हिडिओमध्ये जी डिस्क्रिप्शन आहे त्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सर्व महत्त्वाची माहिती टाकलेली आहे, जेणेकरून शेतकरी ती माहिती वाचू शकला पाहिजे, त्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये अटी शर्ती वाचू शकल्या पाहिजे, पूर्ण माहिती. आलतू फालतू मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझ्या इंस्टाग्राम फेसबुकची माहिती अजिबात टाकत नाही, मी फक्त महत्त्वाची माहिती टाकत राहतो. बाकीचे यूट्यूबर आहेत ते या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आलतू फालतू गोष्टी टाकतात. तर असो, तर बघा शेतकरी मित्रांनो, तुम शेतकरी मित्रांनो तुमच्यासाठी दोन ओळी माझ्याकडून. मेरी देश की धरती हो, मेरी देश की धरती सोना उगले उगले हीरे मोती, मेरी देश की धरती ओ आ, मेरी देश की धरती सोना उगले उगले हीरे मोती, मेरी देश की धरती ओ आ, आ, ओ. तर शेतकरी मित्रांनो धन्यवाद माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल. तुमची प्रतिक्रिया मला कमेंट कमेंटच्या माध्यमातून कळवा. सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र.